पुढच्या बातमीकडे वळूया. पुणे पोलिसांनी थेट युनायटेड किंगडमच्या हाय कमिशनला पत्र लिहिलेलं आहे. पुणे पोलिसांचा UKच्या हाय कमिशन सोबत पत्रव्यवहार सुरू आहे. निलेश घायवळला ताब्यात घेण्यासंदर्भात त्यात उल्लेख करण्यात आलाय. घायवळनं चुकीच्या पद्धतीनं पासपोर्ट बनवलाय, त्याच्यावर पुण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत असं पत्रात नमूद करण्यात आलंय. यावेळी घायवळला डिटेक्ट करून आम्हाला रिपोर्ट करावं अशी मागणी पुणे पोलिसांनी या पत्रात केली आहे. अनेकदा एखादा गुंड ज्याच्यावर भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत, क्राईम म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले महत्त्वाचे मोठे गुन्हे आहेत, गंभीर गुन्हे आहेत, तर त्यावेळेला आणि जर तो देशाबाहेर पळून गेला तर त्या देशाशी पत्रव्यवहार करून अशा प्रकारे त्याला ताब्यात घ्यावं आणि आमच्या स्वाधीन करावं. अनेकदा अशा प्रकारची प्रक्रिया भारतीय पोलीस यंत्रणेनं पार पाडलेली आहे. आणि गुंड nilesh ghaiwal याने सुद्धा बनावट पासपोर्ट बनवला, चुकीच्या पद्धतीने पासपोर्ट बनवला आणि तो निघून गेलेला आहे, म्हणून पत्रव्यवहार UKशी करायला सुरुवात केलेली आहे. आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांच्याशी बोलूया. अभिजित, काय सांगाल, प्रक्रिया सुरू झालेली आहे, UKशी पत्रव्यवहार केला जातोय असं कळतंय, काय अपडेट?
नक्कीच आपण पाहतोय की nilesh ghaiwal प्रकरणी आता पुणे पोलीस मोठे ऍक्टिव्ह मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत. कारण पुणे पोलिसांनी जो nilesh ghaiwal लंडनला खरं तर UKला पळाला असल्याची माहिती होती, त्या युनायटेड किंगडमच्या कमिशनला थेट पुणे पोलिसांनी पत्र लिहिले आणि निलेश घायवळला ताब्यात घ्या असं देखील पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. खरं तर निलेश घायवळने पासपोर्ट जो होता निलेश घायवळचा तो बनावट पासपोर्ट बदलला, चुकीचं नाव, चुकीचा पत्ता टाकला आणि मग तो बाहेर परदेशात फरार झाला. ज्यावेळेस त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले होते त्यावरती आता 10 ते 12 घायवळवरती गुन्हे दाखल आहेत आणि त्याचा पासपोर्ट जो आहे तो रद्द देखील करण्यात आलेला आहे. जो अहवाल पुणे पोलिसांनी मागवला होता त्यानंतर घायवळचा पासपोर्ट रद्द झाला आहे. पण आता ही सगळ्यात मोठी अपडेट म्हणावी लागेल की पासपोर्ट चुकीच्या पद्धतीने बनवला आहे, त्याच्यावर पुणे शहरात बरेच गुन्हे दाखल आहेत आणि त्याला डिटेक्ट करून आम्हाला रिपोर्ट करा अशी पुणे पोलिसांनी विनंती केली आहे. ती थेट UK हाय कमिशनला विनंती केली आहे की हा या nilesh ghaiwal जो तुमच्याकडे राहिलाय याची पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे, पासपोर्ट याचा खोटा आहे असं त्या पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. हे पत्र पुणे पोलिसांनी थेट आता UK United kingdom कमिशनरला, हाय कमिशनला पाठवलं आहे. आता या सगळ्यानंतर निलेश घायवळच्या अडचणीत पुन्हा मोठी वाढ होताना पाहायला मिळते, कारण दररोज एक मोठी अपडेट या प्रकरणात येत आहे. 12-11 पेक्षा अधिक गुन्हे निलेश घायवळवरती दाखल केले आहेत. त्या टोळीतले जे 8 ते 9 रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. निलेश घायवळच्या गाड्या सगळ्या जप्त करायला सुरुवात केलेली आहे. त्याची जी 8055 नंबरची बॉस गाडी होती ती देखील पुणे पोलिसांनी जप्त केली आणि आता थेट UK सोबत पत्रव्यवहार करत या निलेश घायवळला ताब्यात घेण्याची विनंती पुणे पोलिसांकडून करण्यात आली आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.